नमस्कार. आज आपण अ, म, प्रकाशाच्या काही अगदी ओळखीच्या पण तितक्याच रंजक गोष्टींमागचं विज्ञान समजून घेऊया. काय?
हो, नक्कीच.
म्हणजे बघा ना, साध्या पाण्यातून लेझरची रेषा दिसत नाही, पण दुधाचे दोन थेंब टाकले की लगेच दिसते. असं का?
हम्म.
किंवा आपलं आकाश नेहमी निळं का दिसतं आणि सूर्य उगवताना किंवा मावळताना असा लाल तांबडा का होतो?
अगदी अगदी रोजचे प्रश्न आहेत हे.
आणि मग थोडं मोठ्या स्तरावर गेलो तर ग्रहण, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण या सगळ्यामागे नेमकं काय आहे? चला, आज जरा याची चुकल करूया.
बरोबर. आणि याची सुरुवात होते प्रकाशाच्या विकिरणापासून, म्हणजे लाईट स्कॅटरिंग, की नाही?
स्कॅटरिंग.
हो. आता तुम्ही म्हणालात ना लेझरचं, साध्या पाण्यात कण नसतात जे प्रकाशाला अडवून विखरवतील, प्रकाश सरळ जातो.
हम्म.
पण दुधाचे थेंब टाकले की ते बारीक कण ते प्रकाश किरणांना अडवतात आणि सगळ्या दिशांना विखरवतात, म्हणून मग आपल्याला तो मार्ग दिसतो.
अच्छा, म्हणजे ते फक्त अडवत नाहीत, विखुरवतात पण. आणि याचमुळे आकाश निळं.
अगदी. यामागे आहे रेले स्कॅटरिंग. सोप्या भाषेत सांगायचं तर सूर्यप्रकाशातले जे रंग आहेत ना, त्यातल्या निळ्या आणि जांभळ्या रंगाला आपल्या वातावरणातले नायट्रोजन आणि ऑक्सिजनचे रेणू सगळ्यात जास्त विखुरवतात, इतर रंगांपेक्षा खूप जास्त.
हम्म. हो, पण मग जांभळ्याऐवजी निळं का दिसतं?
कारण आपले डोळे जांभळ्यापेक्षा निळ्या रंगाला जास्त संवेदनशील आहेत, म्हणून मग आपल्याला ते निळं दिसतं.
कळलं. आणि मग सूर्योदय सूर्यास्त तांबडे?
त्याचं कारण म्हणजे सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळी प्रकाश आपल्यापर्यंत पोचायला वातावरणाचा खूप जाड थरातून येतो.
हो, बरोबर, क्षितिजावर असतो तेव्हा.
अगदी. मग तो निळा रंग वाटेतच इतका विखुरला जातो की आपल्यापर्यंत पोहोचतच नाही बिलकुल. आणि मग कोणता रंग उरतो?
तांबडा, नारंगी.
बरोबर. जो कमी विखुरला जातो तो थेट आपल्यापर्यंत पोचतो. एका प्रयोगात पण हे छान दिसतं माहितीये?
कसा प्रयोग?
दुधाचं पाणी चंचुपात्रात घेऊन त्यातून बल्बचा प्रकाश जाऊ दिला ना, तर बाजूने पाहिलं की निळसर झाक दिसते, कारण विखुरलेला निळा प्रकाश.
हम्म. अच्छा.
आणि सरळ समोरून पाहिलं तर तांबूस पिवळा प्रकाश दिसतो, कारण निळा तर विखुरला गेलाय.
अरे वा, हे झालं विकिरणाचं. पण जेव्हा प्रकाश पूर्णपणे अडवला जातो तेव्हा छाया तयार होतात.
हो, आणि त्या छाया कशा तयार होतील हे ठरवतो प्रकाश स्रोत, म्हणजे लाईट सोर्स.
तो कसा?
आता समजा स्रोत अगदी बिंदूसारखा आहे, म्हणजे अगदी बाणिक छिद्रातून येणारा प्रकाश, तर वस्तूच्या मागे फक्त एक गडद स्पष्ट कडा असलेली छाया मिळते.
हम्म.
तिला म्हणतात प्रच्छाया, अम्ब्रा, म्हणजे जिथे प्रकाश पूर्णपणे ब्लॉक होतो.
ओके, फक्त गडद छाया.
हो, पण जर स्रोत मोठा असेल, विस्तारित असेल, म्हणजे समजा मोठा दिवा लावलाय, तर मग वस्तूच्या मागे ती गडद प्रच्छाया तर असतेच, पण तिच्या भोवती एक फिक्कट छाया पण दिसते.
तर अच्छा, दोन भाग.
हो, त्या फिकट छायेला म्हणतात उपच्छाया.
पेनम्ब्रा.
हा असा भाग असतो जिथे स्रोताच्या काही भागातून प्रकाश पोचतो, पण काही भागातून अडवला जातोय.
इंटरेस्टिंग.
आणि मग वस्तू आणि पडद्यामधलं अंतर किंवा वस्तूचा आकार यानुसार ह्या प्रच्छाया उपच्छायेचं प्रमाण, त्यांची स्पष्टता बदलते बरं का.
म्हणजे वस्तू लांब नेली तर?
तर छाया मोठी होऊ शकते, पण लहान वस्तूची प्रच्छाया दूर गेल्यावर पुसट होऊन नाहीशी पण होऊ शकते.
आणि याच प्रच्छाया उपच्छाया अं, याचंच भव्य रूप म्हणजे ग्रहण, बरोबर? जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका रेषेत येतात.
अगदी. हा सावल्यांचाच खेळ आहे, पण खगोलीय स्तरावरचा. चंद्रग्रहण घ्या, पौर्णिमेला होतं.
हम्म.
सूर्य आणि चंद्राच्या मध्ये पृथ्वी येते. मग काय, पृथ्वीची सावली चंद्रावर पडते.
म्हणजे पृथ्वीची प्रच्छाया आणि उपच्छाया चंद्रावर पडते.
बरोबर. चंद्र जर पूर्णपणे पृथ्वीच्या गडद सावलीतून म्हणजे प्रच्छायेतून गेला तर ते खग्रास चंद्रग्रहण.
पूर्ण ग्रहण.
हो. आणि जर फक्त उपच्छायेतून किंवा प्रच्छायेच्या कडेने गेला तर खंडग्रास, म्हणजे अर्धवट. आणि हे आपण साध्या डोळ्यांनी पाहू शकतो, काही धोका नाही.
पण सूर्यग्रहणाचं तसं नाहीये, ते अमावस्येला होतं.
हो, सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र येतो.
आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडते, पण ती सावली लहान असते ना?
हो, तुलनेने लहान असते. आणि म्हणूनच सूर्यग्रहण पृथ्वीच्या एका ठराविक भागातूनच दिसतं. पण सगळ्यात महत्वाचं, अजिबात नाही, अत्यंत धोकादायक.
की ते थेट पाहू नये.
खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी अगदी काही क्षणांसाठी सूर्य पूर्ण झाकला जातो, तो क्षण सोडला तर.
तर?
तर इतर कोणत्याही वेळी किंवा खंडग्रास ग्रहणात सूर्याकडे थेट पाहिलं तर डोळ्यांना कायमची इजा होऊ शकते. त्यासाठी ते खास सर्टिफाईड सौर चष्मेच लागतात.
नक्कीच. यात पण खग्रास आणि खंडग्रास प्रकार आहेत, बरोबर? चंद्राने सूर्य पूर्ण झाकला तर खग्रास.
हो, नाहीतर खंडग्रास.
ग्रहणांशिवाय अजून एक शब्द ऐकलाय, पिधान.
ऑकल्टेशन.
ते काय असतं?
विधान म्हणजे जेव्हा एखादी जवळची खगोलीय वस्तू म्हणजे चंद्र किंवा एखादा ग्रह एखाद्या दूरच्या ताऱ्याला किंवा ग्रहाला क्षणभर आपल्या मागे झाकते.
अच्छा, म्हणजे चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून गेला तर?
हो, त्याला पिधान म्हणतात. दोन हजार सोळामध्ये नोव्हेंबर महिन्यात चंद्राने रोहिणी ताऱ्याला असंच झाकलं होतं.
अरे वा. आणि अजून एक, शून्य छाया दिन, हे काय आहे?
ही पण एक मजेदार स्थानिक घटना आहे. वर्षातून दोनदा कर्कवृत्त आणि मकरवृत्ताच्या मधल्या प्रदेशात सूर्य बरोबर डोक्यावर येतो, म्हणजे एकदम डोक्यावर, आणि मग भर दुपारी अगदी क्षणभरासाठी आपली सावली गायब होते.
हां. काय सांगताय, सावलीच नाही?
क्षणभर. त्याला म्हणतात शून्य छाया दिन.
कमाल आहे. म्हणजे बघा, प्रकाशाचं विकिरण आपल्याला निळं आकाश आणि तांबडा सूर्यास्त देतं.
हं.
तर प्रकाश अडवल्याने तयार होणाऱ्या छाया, त्यांची गणितं ग्रहणांसारख्या मोठ्या घटना घडवतात. म्हणजे आपल्या रोजच्या पाहण्यातल्या गोष्टींमागे किती अ, मूलभूत विज्ञान आहे.
खरंय. आणि हे सगळं समजून घेतलं की ग्रहणांसारख्या घटनांबद्दल जे काही गैरसमज असतात ना समाजात, ते दूर करायला मदत होते.
हो, असतातच.
या निव्वळ नैसर्गिक घटना आहेत, सावल्या आणि प्रकाशाचा खेळ. यात काही शुभ अशुभ असं काही नसतं.
अगदी बरोबर. जाता जाता एक विचार मनात येतोय.
हं.
आपल्या पृथ्वीवर वातावरण आहे, त्याचे कण निळा रंग विखुरतवतात, म्हणून आकाश निळं.
हं. हो.
पण समजा मंगळासारखा ग्रह किंवा अजून कुठला ग्रह, जिथे वातावरण खूप वेगळं आहे, वेगळे कण, वेगळे वायू, तिथला आकाश कसं दिसत असेल?
हं.
तिथले सूर्योदय सूर्यास्त कसे असतील?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच. म्हणजे आपल्या ओळखीच्या जगापलीकडे काय असेल याची कल्पना करायला लावणारा.